की जो पॅटर्न आहे ना पूर्ण पॅपलॉन पॅटर्न सोबत तुम्हाला इथे स्कर्ट दिला जातोय जॉर्जेट फॅब्रिक मध्ये. आणि एकदा जरा बारकाईने तुम्ही इथे पाहू शकता की नेक वरती ना पूर्ण हँडवर्क जरकनचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय विथ सिक्वेन्स सोबत. दुपट्टे सोबत तुम्हाला आर्टिकल भेटतोय. आणि एकदा तुम्ही आर्टिकल पूर्ण प्रॉपर पद्धतीने पाहू शकता की क्रॉप टॉप मध्ये तुम्हाला आर्टिकल भेटतोय मित्रांनो. 3/4 स्लीव्ह सोबत ओरिजिनल मिरर वर्कचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि गोल्डन जरीचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. यामध्ये ना पूर्ण व्हाईट थ्रेडचं तुम्हाला काम पाहायला भेटतंय सिक्वेन्स सोबत आणि इथे पर्ल्सचं काम केलेलं आहे. ओरिजिनल मिरर वर्कचं काम सुद्धा ही पाहायला भेटतंय. हा जो आर्टिकल आहे ना याचा फॅब्रिक मी सांगू ना तर पूर्ण जिमीचू फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे मित्रांनो क्रॉप टॉप मध्ये. आणि ज्या टॉप वरती जी डिझाईन केलेली आहे ना प्युअर हँडवर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. पाहू शकता प्रॉपर पद्धतीने एकदम फिनिशिंग वाईज तुम्हाला पूर्ण इथे हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे. तुम्ही हा आर्टिकल इथे पाहू शकता की क्रश जिमीचू फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय आणि यासोबत सुद्धा ही तुम्हाला क्रॉप टॉप मध्ये डिझाईन आहे. टॉपची जी फॅब्रिक आहे ना पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि यामध्ये नवीन आम्ही ऍड केलेलं आहे की त्याचा जो लुक येण्यासाठी ना यामध्ये आम्ही सिक्वेन्सचं काम केलेलं आहे, म्हणजे की त्याचा जो लुक आहे ना एकदम उठून आणि छान दिसतोय. पूर्ण पार्टीवेअर टाईप मध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये. टॉपला जी डिझाईन केलेली आहे ना पूर्ण सिक्वेन्स आम्ही यामध्ये काम दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आम्ही काम दिलेलं आहे. जो स्कर्ट आहे पूर्ण चिनॉन फॅब्रिक मध्ये तुम्हाला स्कर्ट भेटतोय, त्यामध्ये सुद्धा ही आम्ही थोडंफार वर्क केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सिक्वेन्स तुम्हाला छोटे छोटे बुटींचं काम पाहायला भेटणार आहे. जो पॅटर्न आहे ना पूर्ण ड्रॅप साडीमध्ये पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि याचा जो श्रग दिलेला आहे ना पूर्ण नेटच्या फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा श्रग भेटणार आहे, ते पण कट साइड बॉर्डर वरती मित्रांनो. पाहू शकतात मंडळी कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करते फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचा तुमच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो तर आज मी तुमच्यासाठी किड्स वेअर मध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तर एकदा तुम्ही इथे पाहू शकतात की जे मॅनिक्यून मध्ये जे किड्स वेअरचं कलेक्शन लावलेलं आहे ना युनिक कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जसं की मकर संक्रांती आहे, त्यानंतर ईदचा सीझन आहे, त्यासाठी जर तुम्हाला पण जर अशा प्रकारचे जर प्रॉडक्ट जर तुमच्या शॉपमध्ये ऍड ऑन करायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा, कारण की अजित झोन तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन काही ना काही प्रॉडक्ट घेऊन येत असतं. आणि तुम्ही इथे पाहू शकता की जो पॅटर्न आहे ना पूर्ण पॅपलॉन पॅटर्न सोबत तुम्हाला इथे स्कर्ट दिला जातोय जॉर्जेट फॅब्रिक मध्ये. आणि एकदा जरा बारकाईने तुम्ही इथे पाहू शकता की नेक वरती ना पूर्ण हँडवर्क जरकनचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय विथ सिक्वेन्स सोबत. यामध्ये तुम्हाला कलर चार्ट ऑप्शन सुद्धा भेटून जाणार आहे मित्रांनो. कलर चार्ट एकदा तुम्ही इथे लुक वाईज पूर्ण प्रॉडक्ट पाहू शकतात की किती छान प्रकारे तुम्हाला लुक वाईज प्रॉडक्ट इथे पाहायला भेटतंय. नेक्स्ट जो आर्टिकल आहे डार्क कलर मध्ये तुम्ही इथे पाहू शकतात की विथ दुपट्टे सोबत तुम्हाला आर्टिकल भेटतोय. आणि एकदा तुम्ही आर्टिकल पूर्ण प्रॉपर पद्धतीने पाहू शकतात की क्रॉप टॉप मध्ये तुम्हाला आर्टिकल भेटतोय मित्रांनो. 3/4 स्लीव्ह सोबत ओरिजिनल मिरर वर्कचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि गोल्डन जरीचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. तर यामध्ये सुद्धा ही कलर्स ऑप्शन सुद्धाही तुम्हाला दिले जाणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला सायझेस सुद्धा ही प्रोव्हाइड केले जातात. नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे ना एकदा पूर्ण प्रॉपर पद्धतीने एकदा तुम्ही आर्टिकलचा जो लुक आहे ना तुम्ही पाहू शकता की किती छान पद्धतीने त्याचा जो लुक आहे, यामध्ये ना पूर्ण व्हाईट थ्रेडचं तुम्हाला काम पाहायला भेटतंय सिक्वेन्स सोबत आणि इथे पर्ल्सचं काम केलेलं आहे. ओरिजिनल मिरर वर्कचं काम सुद्धा ही पाहायला भेटतंय. जो पॅटर्न आहे ना पूर्ण युनिक पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटतोय. तुम्ही इथे पाहू शकता की स्कर्टला सुद्धा ही चांगल्या पद्धतीने वर्क केलेलं आहे आणि कपड्याची क्वालिटी सुद्धा ही शाईन मध्ये भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता की कपड्याची क्वालिटी पण किती छान प्रकारे आहे. जर तुम्हाला पण जर अशा आर्टिकल जर तुमच्या शॉपमध्ये ऍड ऑन करायचे असेल तर या आर्टिकल मधून तुम्ही कशाचा पण स्क्रीनशॉट घेऊन आमच्या नंबरवरती शेअर करू शकता, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम गायडन्स चांगल्या पद्धतीने देणार आहे. कारण तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला काय प्रोडक्ट तुम्ही ठेवले पाहिजेत किंवा जर ऑलरेडी तुमचं सेटअप आहे आणि तुमचे कलेक्शन नाही चालत आहे त्यासाठी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गायडन्स देणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आर्टिकलची जर मी गोष्ट करू ना तर एकदा तुम्ही हा आर्टिकल पूर्ण प्रॉपर पद्धतीने इथे पाहू शकतात की विथ दुपट्ट्यासोबत हा आर्टिकल तुम्हाला भेटतोय आणि दुपट्ट्याला सुद्धा ही ॲसेसरीज पाहू शकतात किती छान पद्धतीने तुम्हाला इथे भेटणार आहे. पर्ल्स मध्ये तुम्हाला ॲसेसरीज सुद्धा दिले जाणार आहे. हा जो आर्टिकल आहे ना याचा फॅब्रिक मी सांगू ना तर पूर्ण जिमीचू फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे मित्रांनो क्रॉप टॉप मध्ये. आणि ज्या टॉप वरती जी डिझाईन केलेली आहे ना प्युअर हँडवर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटतंय. पाहू शकता प्रॉपर पद्धतीने एकदम फिनिशिंग वाईज तुम्हाला पूर्ण इथे हँडवर्कचं काम पाहायला भेटणार आहे. तर नेक्स्ट जो आर्टिकल आहे ना तुम्ही हा आर्टिकल इथे पाहू शकता की क्रश जिमीचू फॅब्रिक मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय आणि यासोबत सुद्धा ही तुम्हाला क्रॉप टॉप मध्ये डिझाईन आहे. टॉपची जी फॅब्रिक आहे ना पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि यामध्ये नवीन आम्ही ऍड केलेलं आहे की त्याचा जो लुक येण्यासाठी ना यामध्ये आम्ही सिक्वेन्सचं काम केलेलं आहे, म्हणजे की त्याचा जो लुक आहे ना एकदम उठून आणि छान दिसतोय. जो डार्क कलरचं स्कर्ट आणि त्यावरती लाईट कलरचा जो टॉप आहे ना त्याचा उठाव एकदम सुंदर आणि छान पद्धतीने दिसतोय. ते अशाच प्रकारचे जे आर्टिकल असतात ना अजित झोन तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन काही ना काही घेऊन येत असतं. आणि यामध्ये जर मी स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू किड्स वेअर मध्ये तर 66 रुपीज मध्ये स्टार्टिंग होऊन जाते. काही जी पॅकिंग आहे तुम्ही इथे प्रॉपर पद्धतीने पूर्ण जी पॅकिंग आहे ना पॅकिंग तुम्ही पाहू शकता विथ अजित झोनच्या बॉक्स पॅकिंग मध्ये तुम्हाला सर्व काही कलेक्शन इथे पाहायला भेटणार आहे. आता सध्या कोणत्या तरी कस्टमरचा माल निघालेला आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही इथे येऊन माल परचेस करू शकता. नेक्स्ट आर्टिकल पूर्ण पार्टीवेअर टाईप मध्ये तुम्हाला हा आर्टिकल पाहायला भेटणार आहे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये. तुम्ही पूर्ण एकदा जो याचा लुक आहे ना हँडवर्क मध्ये तुम्हाला लुक पाहायला भेटतो. तुम्ही लुक पाहू शकता किती छान पद्धतीने लुक भेटतोय. आणि ज्या टॉपला जी डिझाईन केलेली आहे ना पूर्ण सिक्वेन्स आम्ही यामध्ये काम दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आम्ही काम दिलेलं आहे. जो स्कर्ट आहे पूर्ण चिनॉन फॅब्रिक मध्ये तुम्हाला स्कर्ट भेटतोय, त्यामध्ये सुद्धा ही आम्ही थोडंफार वर्क केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सिक्वेन्स तुम्हाला छोटे छोटे बुटींचं काम पाहायला भेटणार आहे. अशाच प्रकारचे जे आर्टिकल्स आहे मित्रांनो अजित झोन प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी खास काहीतरी नवीन घेऊन येत असतं, कारण की आम्ही तुमच्या छोट्या छोट्या गरजांचा विचार करून तुमच्यासाठी नवीन प्रोडक्ट बनवत असतो मित्रांनो. जसं की हा लास्ट आपला आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की जो पॅटर्न आहे ना पूर्ण ड्रॅप साडीमध्ये पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि याचा जो श्रग दिलेला आहे ना पूर्ण नेटच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा श्रग भेटणार आहे, ते पण कट साइड बॉर्डर वरती मित्रांनो. पाहू शकतात मंडळी कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करते फक्त मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये.
तुम्ही पाहू शकता स्कर्ट वरती सुद्धा ही जे कट साइड बॉर्डर मध्ये काम केलेलं आहे आणि थ्रेडचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटतंय आणि सिक्वेन्सचं काम आहे. ओरिजिनल मिरर वर्क सुद्धा ही तुम्हाला इथे पाहायला भेटून जाणार आहे. जो एकदा लुक आहे ना, म्हणजे की मोठ्यांमध्ये सुद्धा ही हे कलेक्शन अवेलेबल आहे. जर तुम्ही बघितलेलं नसेल तर आमच्या अजित झोन युट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता तिथे. आणि जर तुम्हाला किड्स वेअर मध्ये सुद्धा ही कलेक्शन हवं असेल तर तोही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला light colour, dark colour chart सुद्धाही भेटून जाणार आहे मित्रांनो. जसं की इथे तुम्ही पाहू शकता की लाईव्ह आपले पार्सल जे आहे ते पॅक होत आहे मित्रांनो. अशाच प्रकारे तुम्ही पण तुमचा माल मागू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचंय, आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ही जी डिटेल आहे यांचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन त्यांना जर शेअर करणार आहे तर तुम्हाला सगळी काय डिटेल्स विषयी सगळं काही माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. आणि आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी आहे मित्रांनो. जर तुम्ही सुरतमध्ये येत आहात ना तर आमचा ऍड्रेस सुद्धाही आम्ही मेन्शन केलेला आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही एकदा चेक करून घ्या. जर तुम्हाला ऍड्रेस नाही समजत तर पिक अँड ड्रॉपची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी आहे. सुरतमध्ये नक्की येत आहे तर एकदा नक्की कॉल करा मित्रांनो. तर मी पुन्हा भेटते नवीन तुमच्यासोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.